माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके डन.
ओके जय ओम नमः शिवाय.
वाल्मिक कराड कसा बादशाही थाटात पोलिसांना घरी बसल्या बसल्या ऑर्डर सोडत होता, त्याची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये.
पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोलला नाही.
एस पी साहेब.
दाव्यानुसार या ऑडिओ कॉलमध्ये वाल्मिक कराड आणि बीडचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्यामध्ये संवाद सुरू आहे. फोन कॉल साधारण तीन ते चार महिन्यांपूर्वीचा आहे. अनेक गुन्हे दाखल असलेल्या सनी आठवलेला झुकतं माप द्या असं कराड पी आय बल्लाळ यांना सांगतोय. यावर आपल्याला एसपींशी बोलावं लागेल असं पी आयनं सांगितल्यावर माझा फोन आला होता असं एसपींना सांगा असं मोठ्या रुबाबात वाल्मिक कराड सांगतोय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा
अरे संदीप ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोलला नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथलं लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, बंधू आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं, तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके डन.
ओके जय ओम नमः शिवाय.
आता ज्या सनी आठवलेला सोडून द्या म्हणून वाल्मिक कराडनं पोलिसांना फोन केलाय, त्याच आठवलेनं फेसबुक पोस्ट करत कराडवरच गंभीर आरोप केले आहेत. आठवलेच्या दाव्यानुसार तरुण पोरांमध्ये क्रेज तयार करण्याची कराडची अशीच मोडस ऑपरेंडी आहे. सनी आठवले म्हणतो की आधी कराडच्याच सांगण्यावरून पोलीस अनेक तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करतात, नंतर तेच गुन्हे फोनद्वारे मागे घेतले गेल्यानंतर तरुणांच्या मनात कराड सहानुभूती मिळवतो. धनंजय मुंडेंचा राईट हँड असलेला वाल्मिक कराडच बीडच्या अनेक भागात प्रशासन चालवतो. तो सांगेल त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, पोलीस त्याच्या घरी जाऊन गुन्हेगार ठरवतात. हे कराडवरचे आरोप अशा अनेक व्हायरल क्लिपद्वारे अजून गडद होऊ लागले आहेत.
अजूनही त्याचं वरदहस्त आहे, शासन तो चालवतो तिकडे. तुम्ही पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे त्याला.
सगळे लोक मला विचारतात की आपल्या बीड जिल्ह्यातलं पोलीस कोण कंट्रोल करत आहे.
त्या माणसाचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय.
या वाल्मिकचा बाप कोण आहे?
वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही.
तुम्ही माहिती घ्या, त्यांनी या दोन दिवसामध्ये दोनशे गुन्हे दाखल केले लोकांवर.
तीनशे सात गुन्हा हा चॉकलेट खाल्ल्यासारखा आमच्या जिल्ह्यामध्ये दाखल होतो अध्यक्ष महोदय.
म्हणजे अक्षरशः पोलिसांचं फिअर, हे बीड पोलीस ह्याचं फिअर माझ्या मतदारसंघात राहिलेलं नाही.
आखरी काय चाललेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये? काय जंगलराज लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये?
बाराशे का तेराशे लायसन येतं आमच्या बीड जिल्ह्यात. काय करून ठेवलंय अध्यक्ष महोदय?
तरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशनमध्ये जायची गरज नाही.
अपॉइंटमेंट त्याच्या सांगण्यावरनं, इन्स्पेक्टर त्याच्या सांगण्यावरनं, पी एस आय त्याच्या सांगण्यावरनं.
सनी आठवलेवर गोळीबार आणि बनावट नोटा बनवण्याचा गुन्हा दाखल असून तो फरार आहे. त्याच्यावरही अनेक गुन्हे दाखल आहेत. मात्र कराडच्या सांगण्यावरून बीडमध्ये असंख्य तरुणांवर खोटे गुन्हे दाखल होतात. नंतर कराडकडूनच गुन्हे मागे घेऊन तरुणांचा गैरवापर केला जातो. बीडमध्ये पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ कराडचंच काम करतात. लॉकअपमध्ये त्याला व्ही I P treatment पुरवली जात असल्यानं त्याच्याकडे नव्या एसपींनी लक्ष घालावं. पोलीस निरीक्षक बल्लाळ आणि कराडचे किती मैत्रीपूर्ण संबंध आहेत यासाठी एस पी कॉवत यांनी बल्लाळ यांचा फोनचा सीडीआर तपासावा असं आवाहन सनी आठवलेनं केलंय. दरम्यान संबंधित क्लिपमधला आवाज आपला नसल्याचा दावा पी I Sheetalkumar Ballal यांनी करत त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले.
फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या त्या बीडमध्ये, यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे, त्यांच्या विरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल, परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली, माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
जगभरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर. रहा अपडेट Tejpunj News सोबत. अधिक बातम्यांसाठी वेबसाईटला भेट द्या, Tejpunj news dot online. उद्या भेटूया प्राईम टाईम बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.